नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? आज आम्ही आलो आहे आपल्या गावाकडे सोलापूरमध्ये. तर आषाढचं नैवेद्य आज मम्मी करणार आहे. त्याचबरोबर मम्मीने स्ट्रिक्टली सांगितलं होतं की इथं यायचं, पूजा आहे, आषाढचं नैवेद्य आहे, त्याच्यामुळे इथं यायचं आणि पूजाही करायचं. तर त्यासाठी आम्ही खास करून आलेलो आहे. आणि त्याचबरोबर अजून एक इम्पॉर्टंट काम ते एक करायचं आहे आणि ते सगळं व्यवस्थित झालं की मग गौरी गणपतीचीही तयारी करायची आपल्याला. त्याच्यामुळं जसं आलं आहे तसं हे तीन दोन तीन कामं जी आहेत ते सगळं करून घ्यायचं आपल्याला.
तर बघू शकता हे आषाढचे नैवेद्य आहेत. यात वरण भात, आमटी, तूप, गूळ, धने जिरे, पापड, कुरवडी, भजी, केळ, मेथीची भाजी सर्व आपण असं भरलेलं आहे. आणि आपले एकूण नैवेद्य आहेत सतरा. आणि हे आहे महालक्ष्मी. महालक्ष्मीला द्यायचं आहे आपल्याला दही भात, धने जिरे,
तिथं लिंबू घालायचं, लिंबू नाही का?
गूळ, लिंबू पण ठेवायचं आहे.
लिंबू कापले मी, लिंबू काढले. विशाल, तर पाणी
तर बघू शकता
वरून
महालक्ष्मी, मरियाई, रूपाभवानी, शिवगंगा, खंडोबा, मांगोबा, म्हसोबा देवी आणि मागची लक्ष्मी माता आणि आपल्या घरात परडीला देवाला नैवेद्य.
देवाचं देवाचं कुठं आहे?
तर आता लिंबू ठेवतायत आई आणि ह्या देवाचं नैवेद्य आहे. त्याचबरोबर आपल्याला सटवाई सुद्धा पूजायची आहे, तर त्याचा नैवेद्य आपला खाली आहे, तो अजून भरायचा आहे. तर असे आपले नैवेद्य आहे आज आषाढमधले. लवकरच झाले कारण की उशीर झालं की गर्दी पडती खूप आणि नारळ फोडायचे सगळीकडे.
बघ, सगळीकडे लिंबू दिसतंय का? मी तर ठेवले. अजून एखादं कमी आहे का बघ.
हां आहे, तूप घालायचे, तूप.
सगळीकडे आहे ना? तूप घाला, मग तूप घालू. तूप घातली, वरण घातली, टिपका टिपका तूप घाल.
हम्म, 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 हम्म.
कुठे?
तर या ठिकाणी आपण नैवेद्य भरलेलं आहे आणि देवाची पूजा, किचन पूर्ण आपलं नैवेद्याने भरलेलं आहे. नैवेद्य म्हणलं ना त्याची चवच वेगळी, कारण की ते आप आपण देवाला दाखवलेलं असतं, देवाने ग्रहण केलेलं असतं, त्याच्यामुळे त्याची चव आपल्याला हमखासच वेगळीच लागते. आता भैया आणि वहिनी चाललेत नैवेद्य द्यायला, तर बघूया चला.
तर मंडळी तुम्ही बघू शकता किती मस्त असं वातावरण आहे घराच्या बॅक साईडला. तर घरामध्ये पूर्ण नैवेद्याची तर तयारी चालूच आहे, त्याचबरोबर मुलांची धमालसुद्धा. म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे खास आषाढ नैवेद्य बनवला आहे, त्याचबरोबर सटवाईची पूजा, हे दोन्ही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर दुसरीकडे तुम्ही आता बघू शकता की पप्पा सारंग आणि सारंगी यांची एक वेगळीच धमाल चालू आहे. आता आहे पावसाळा, पण मनूला एकदम डोक्यात काय आलं काय माहिती, तो पप्पांना सांगतो की चला पतंग बनवूया. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सुद्धा धमाल या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया, पाहूया पप्पा सारंग आणि सारंगी काय करतायत ते आपण बघूया. चला इथं मध्ये पण लावा की, मध्ये आणि वरती.
हम्म लावा. पकड हिला, हिला पकड द्यायला पकड.
म्हणून पतंगीला पकड, पतंगीला पकड, उडालं नाही
नाही उडत नाही अजून त्याला साईडला द्या.
तिथे साईडला, हा तिथे पकड. हा
बसून का घेऊ बघ.
म्हणून इथं बघा कसं पकडलंय. तर या ठिकाणी पप्पा आणि मनूचं पतंगीची धमाल आणि इथं सारंगी आणि आजी श्रुतिका यांचं भजी तयार करायची धमाल.
हे पकड. मोठे
हा, थांब जरा, काही करू नका.
नारळाचं आहे का? नाही का सगळं आहे. गाडी पेटी ठेवली होती, सामान काढलंय, खोबरं काढलंय.
आता सारंगी पण जॉईन झाली, कसं पतंग बनवतात ते बघायला. पप्पा तिकडच्या साईडला असं गोल करा की, म्हणजे कसं कामटे मोडणार नाही, वाकणार नाही.
ते ना
नाही ते ते हां तसं करा.
कोण आहे त्यात? कोणाच्या हातात पप्पा आणि चीची मध्ये बसला मन.
काय तरी बोलते आजी.
मस्त. तर अशा प्रकारे आता पप्पा सारंग आणि सारंगीसाठी पतंग बनवलेत आणि बघू आता ते उडते का नाही. त्याचबरोबर आता आतमध्ये बघूया आपण श्रुतिका आणि मम्मी नैवेद्याचं काय काय करतात ते. तर चला आपण पाहूया. आज खूप छान दिवस आहे, कारण की आज आहे आषाढ नैवेद्य, जे आम्ही आज घरात बनवलेलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला आपण आता पाहूया श्रुतिका आणि मम्मी दोघे मिळून आता पूजा करतायत. तर श्रुतिका पूजेचे साहित्य घेऊन आलेली आहे, नैवेद्य, पाळणा. तर इथंच आपल्याला पूजा करायची आहे. जी खडी आहे याचाही आपण उपयोग करतो. अकरा घेऊ का? जसे अकरा आपण खडे घेतलेले आहेत पूजेसाठी. जे मी खडे घेतले होते ना अकरा, ते मम्मीने सांगितले धुवून आण, म्हणजे ह्याची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला मम्मी आलेली इथं, मम्मी इथं स्वच्छ करणार आहे.
तिकडून ये, तिकडून ये, तिकडून ये मा.
मम्मी तोवर स्वच्छ करते, तो तुम्हाला बॅक साईडचं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. पूर्ण ग्रीनरी दिसेल तुम्हाला, पूर्ण हिरवळ दिसेल प्रत्येक ठिकाणी. हे शकता तुम्ही बॅक साईडचा नजारा, व्ह्यू अशा प्रकारे व्ह्यू आहे. पूर्ण ग्रीनरी, हिरवळ, खूप प्रसन्न आणि एकदम छान वाटतं. अशा व्ह्यूसाठीच आम्ही गेलो होतो आळंदी घाटवरती. कधी तुम्हाला वेळ भेटला तर आळंदी घाटला जा, एक शॉर्ट ट्रिप म्हणून जाऊ शकता तुम्ही. आणि घाटसुद्धा खूप छान आहे, इतकं काही अवघड नाही आहे, टर्निंग पण अवघड नाही आहे आणि रिस्की पण नाही आहे. थोडंसं काळजीपूर्वक चालवलो आणि मस्त घाटचा व्ह्यू तुम्ही नक्कीच बघून या. आताच वेळ आहे, परत आता हा महिना उलटला की आपल्याला पाहायला भेटणार नाही. ओ, इथलं तुम्ही बघू शकता व्ह्यू किती छान आहे ते. आणि चला आता बघूया मम्मीनी आणि श्रुतिकाने काय काय तयार केले. आज दोन्ही एकदमच करणार आहे आपण, सटवाईची पूजा, त्याचबरोबर आ, आ, आषाढचं नैवेद्य आणि आपल्या सगळ्या कुलदैवतांना नैवेद्य.
ए बस का तू पण तिथंच कर काय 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 करायचं नाही. हा हा जाऊ दे, मला माहित नाही काय.
तर अशा प्रकारे आपण पूजेचं नियोजन मम्मीने केलेलं आहे. पाट पण आणायला सांगितलं, तर हे पाट देतो तिला. आणि आता बघूया आपण कशी काय काय तयारी चालू आहे ते. तर या ठिकाणी आता मम्मी पूजा करते, मम्मी, श्रुतिका.
आले का?
इथे पप्पाने पाळणा बनवलेला आहे, नैवेद्य तयार झालेला आहे इथे.
नारळासाठी राहिला तर झाला असतं कवाच.
तर अशा प्रकारे आपण दरवर्षी नैवेद्य बनवतो, ज्याच्यामध्ये पुरणपोळी, भजी, केळ, वरण भात, भाजी, पापड, कुरवडी, लिंबू आणि ते एक दिवा आपण लावणार आहे.
पाळ नाही आणली, पाळ आण गं, आहे आणले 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 आणले.
काडेपेटी, वस्त्र, हळकुंड, खजूर, बदाम, खोबरं, सुपारी, तांदूळ. त्या ठिकाणी श्रुतिका आता पाणी वाहते.
हे म्हणून आणा इकडे. आई बरं झालं आणलं खुर्ची मला बसायला तर.
जर बस.
बसा.
आणि हे काट्याचं झाड आहे आपण घेतलं इथं.
नाही हा की
सटवाईची पूजा आपण दरवर्षी करतो, त्याचबरोबर आषाढ नैवेद्य.
मांडीवर जा म्हणून म्हणूनच्या मांडीवर जा.
कुठं?
तर अशा प्रकारे मम्मी श्रुतिकाला सांगते की कसं आपण पूजा करायचं, काय काय करायचं ते. तर या ठिकाणी आता श्रुतिका पाळणा अडकवते काट्याच्या झाडाला.
पाळणा हडकड पाळणा. बघ बघ, दर्शन कर, बाळाचं दर्शन करा. कृष्ण आहे ते.
वाजव ग, वाजव, वळ ग वर ह्याला पण हे नैवेद्य.
बाळा बाळा बुद्धी दे.
हे दाखव. देवा तिकडे करायला ठेवू का?
त्यात कृष्ण बसलेला असतं ना म्हणून.
हम्म.
आता नैवेद्य दाखवते.
हा मी बोट केलो.
कृष्णार्पण नैवेद्यम समर्पयामी.
पहिला डोकं काढलं, मग हात, मग पाय.
आता उठ.
थांब थांब रे म्हणू.
हातीवर झोपलं काय बाळा बाळ
हा, थांब दोन मिनिटं, थांब दोन मिनिटं, पट्टा लावते मग जा. मनाला पट्टा लावायचा.
चिची चिचीला पण
तर अशा प्रकारे सटवाई पूजा संपन्न होते.
अगं
तर या ठिकाणी आता वस्त्रचं काय करतात बघूया आपण.
नाही,
येत
थांब म्हणून म्हणून थांब
नाही थांब बाळा.
दोन मिनिट थांब. हॅलो, दोन मिनिट हॅलो.
थांब जरा जरा थांब. ठेव की.
रडल रे बाळ, बाळ रडतंय.
हा, पाच पाच भरावं लागेल ना.
ठेवू का आता इथं आपण?
ते ठेव, ते ठेव, चालते ठेव. जरा साईडला ठेव की असं इकडं. हा ठेव.
हा बस बस.
हा हे धर दोन्ही हात घेन परत तिथे एक हात.
हा असं. तर आता इथं आपण ओटी भरलेली आहे.
थांब मोठी भरते.
मम्मी श्रुतिकाची ओटी भरते.
नैवेद्यम समर्पयामी.
काय करतो तू?
नैवेद्य आपण ठेवलं इथं. नैवेद्य ऑलरेडी दाखवलं होतं, पण आता नैवेद्य देवासमोर ठेवलेलं आहे. पूर्ण आपली फॅमिली इथं सगळी बसलेली आहे. तर मम्मी सांगते भैयाला कसं नैवेद्य वगैरे दाखवायचं.
खा रे सागर, एक खा, एक खा.
मम्मीने भैयाला प्रसाद दिला, त्याचबरोबर सगळ्यांना प्रसाद दिलेला आहे आणि पप्पाला पण देते.
अहो, मी पण खात असते पण मला हे पाणी प्यायचं नाही. हा, ना,
असा हा नैवेद्य आहे किंवा हा प्रसाद आहे, पुरणपोळी छोटीशी.
हे तिचे म्हणू
बाबा बाहेर
तर या ठिकाणी श्रुतिका पप्पांचे पाया पडते.
वाळल्या
हम्म मम्मीचे
हे शेतात जेवण चाललं आपलं, शेतात जेवायला पोरं
नारळ पण नारळ मग काय होतं मोठा ह्याचा पण दिवा लावायचा काय इथं अ, पोटभर देऊ,
आमची काय
काय देऊ?
पोटभर.
<laughs>
मम्मी हे खाऊ, मी मी हे खाऊ. ए म्हणे
नैवेद्य दाखवणार होतो, परंतु आता पूर्ण पाऊस आणि चिकचिक असल्यामुळे तिथं जायला मार्गच नाही आहे. आणि आणि मम्मी नैवेद्य दाखवते, तिथं मंदिरात जाता येत नाही म्हणून इथूनच दाखवते.
पाय पडा, नारळ पडा आयुष्यात.
ते तुला सांग.
आठ कोण आहे का पोरं?
हाय.
प्रसाद ठेवते खोबऱ्याचा. हम्म. तर अशा प्रकारे आपली इथं सटवाईची पूजा झालेली आहे, बघू शकता तुम्ही. इथं पाळणा आणि काट्याचं झाड.